पोरींनो, मी आज मटर पनीर बनवणार आहे. मटर पनीर बनवणार आहे. पावशेर पनीर आणलं, हे मटर घेतलं, टमाटर, हे कांदे चिरून घेतले, काजू, हे अद्रक, लसूण, हे मिरच्या. आता आपण कढईमध्ये तेल टाकू. आता आता कढईत तेल टाकते. पाच कांदे बारीक करून घ्या. मी चार पाच कांदे बारीक चिरून घेतले. नाही, कांदा बदामी कलर येऊस तर तळून घेतला. आता मटर तळून घेते त्याच्यात. आता मटर नरम होऊस तर कलसून घ्यायचं त्याच्यात. हे अद्रक लसूण टाकून घ्यायचा त्याच्यामध्ये. आता हे कांदा टमाटर झालेला, आता या मिरच्या साऱ्या संगट टाकते. आता ते काजू टाकून घ्यायचे. आता याच्यात आता काजू टाकून देते. मिरच्या टाकल्या, काजू टाकले. आता हे थंड करून घेतलं. आता याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. हे पनीर मसाला दोन चमचे दुधात टाकून घ्या असं. हे असं कालून घ्यायचं चांगलं त्याला एक जीव होऊस तर. आता घेतलं तेल टाकून सर. आता ही हळद टाकली, टाकून घेते आता त्याच्यात. चमच्याभर तिखट टाकायचं. हे घरगुती मसाला हे टाकून घ्यायचा. मसाला आता कांदा ते सारे मसाला काढला ते टाकून घेते त्याच्यात. आता हे तेल सुटूस तर चांगलं कलसून घ्यायचं त्याला. हे आता तेल सुटलं मसाल्याला, असं तेल सुटूस तर चांगलं कलसून हलवून घ्यायचं त्याला. आता हे दुधात कालवलेला मसाला, पनीर मसाला हे टाकून घ्या आता याच्यात. असं घेतलं टाकून आपण चांगलं हलवून घ्यायचं असं. आता वाटाणे हे टाकून घ्यायचे त्याच्यात असे.
हे तळलेलं पनीर आता हे आपण याच्यात टाकून घेऊया मसाल्यात. आता हे पनीर टाकून घेतलं मसाल्यामध्ये. आता असं टाकल्यावर असं हलवून घ्यायचं चांगलं. आता हे मग किचन किंग मसाला असं टाकून घेऊ. आता घेतला टाकून असं थोडं पाणी टाकून घ्यायचं असं याच्यामध्ये. हे पण टाकू असं. हे पण हे चवी जसं लागन तसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून घ्यायची. झाली कोथिंबीर टाकू. आता आपली भाजी तयार. पोरींनो, मटर पनीरची भाजी तयार आहे. तुम्ही बी करून बघा आणि तुम्हाला आवडली तर ते मग तुम्ही लाईक करा, शेअर करा माझ्या चॅनलला.